हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आम्ही नारायणपूरला गेलेलो, एकमुखी दत्तांचं मंदिर आहे तिथे दर्शनासाठी गेलेलो. तर तो पू पूर्ण व्हिडिओ मी जसाचा तसा शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी भरपूर संध्याकाळी भरपूर पाऊस येत होता, पण मग आम्ही सगळे म्हणजे माझे छोटे दोन धीर, सासूबाई, मी, शिवम आणि शिवमचे बाबा, आम्ही असं सगळं जात होतो. मस्त छान धुकं होतं बाजूला आणि जाण्यासाठी पण बराच उशीर झालेला होता. नारायणपूर बऱ्याच जणांना माहिती असेल, जिथे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. तर साधारण आम्ही साडेआठ नऊ वाजता इथे पोचलो. बघू शकताय श्री क्षेत्र नारायणपूर इथे पोचलो. त्यानंतर तिथे मोठासा औदुंबर आहे, जिथे दत्तांची मूर्ती आहे. तर इथे भजन कीर्तन वगैरे सुरू झालेलं होतं. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी इथे प्रचंड प्रमाणात गर्दी असते, प्रत्येक पौर्णिमेला गर्दी असते. तसं म्हणायला गेलं तर रोजच गर्दी असते, पण गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी भरपूर प्रमाणात गर्दी असते. तर इथे वटवृक्षाचं दर्शन घेतलं आधी आणि तिथेच असलेल्या दत्त दत्तांच्या मूर्तीचं सुद्धा दर्शन घेतलं. खरंच खूप सुंदर वाटतं. पुण्यापासून जे जवळ राहतात ते एक दिवसासाठी जर त्यांना दर्शनासाठी कुठे जायचं असेल तर ज्यावेळेस तुम्ही मांढरदेवीला जातात त्यावेळेससुद्धा येऊन जाऊ शकतात, किंवा एकमुखी दत्त आणि केतकावळ्याचा तिरुपती बालाजी ह्या दोन दोन ठिकाणं एक दिवसात होऊ शकतात तुमचे. तर बघू शकताय भरपूर प्रमाणात इथे गर्दी आहे. आम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता पोहोचलेलो तरीसुद्धा इतक्या प्रमाणात गर्दी आहे, बघू शकताय. त्यानंतर बाजूला कीर्तन वगैरे सुद्धा चालू आहे, बॅकग्राऊंडला तुम्हाला ऐकू येत असेल. तर मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटतोय, काय वाटतोय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.
त्यानंतर इथे प्रत्येक गुरुवारी दत्त महाराजांची पालखी मिरवणूक निघत असते. तर मंदिरातल्या मंदिरात असते, कधी कधी बाहेरसुद्धा असते, पण पावसाळा असल्यामुळे मंदिरातल्या मंदिरात होत होती, पण पाऊस नसेल तर बाहेरून सुद्धा पालखी साडे अकरा बारा वाजता ती होतेच, पण देवावरती श्रद्धा असेल तर शंभर टक्के होते. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक गुरुवारी ते इथे दर्शनासाठी जातात. ते कितीही कामात असले, कितीही अडचणीत असले तरीही गुरुवारी इथे दर्शनासाठी जातातच आणि प्रत्येकाला दर्शनासाठीचा आग्रहही त्यांचा असतो. त्यानंतर इथे पालखीचं दर्शन तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर इथे इथे सगळे महाराज आहेत, अप्पा माऊली महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर सद्गुरू नारायण महाराज, असे सगळ्या महाराजांचे फोटो लावलेले आहेत तिथे दर्शनासाठी. आणि कोणत्या कोणत्या दिवशी काय काय असतं हे सगळं त्यांनी आधीच नियोजन केलेलं असतं. इथे जे पिंक कलरच्या शर्टमध्ये आहेत ते माझे लहान दीर आहेत आणि त्यांच्या बाजूचे सुद्धा. तर आम्ही सगळे मिळून पूजेसाठी, देवाच्या दर्शनासाठी गेलेलो. इथे वरती श फ्लॅश होत आहे. भाद्रपद पौर्णिमा नऊ तारखेला तिथे कार्यक्रम आहे. प्रत्येक पौर्णिमेला कार्यक्रम असतो तिथे. तर तुम्ही पुण्याजवळपास कुठे राहत असाल किंवा दत्त महाराजांचे भक्त असाल तर आवर्जून इथे एकदा दर्शनासाठी नक्की जा. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मला ती गोष्ट आवडते की आपण जे गुरुचरित्र पारायण करतो तर त्या पारायणाचा प्रत्येक अध्याय कशा संदर्भात आहे, छान सुंदर असा फ्रेम्स बनवून लावलेल्या आहेत. त्यामुळे थोडक्यात त्या अध्यायाचा अर्थ आपल्याला कळतो किंवा महत्त्व आपल्याला कळतं की कशा त्या अध्यायात काय माहिती दिलेली असेल हे कळतं. पूर्ण मंदिरभर ही सगळी माहिती लावलेली आहे. त्यामुळे भक्त भाविकांना इथे काय आहे, कशा म्हणजे त्या गुरुचरित्र पारायणामध्ये तुम्ही प्रत्येक अध्यायात काय तुम्हाला माहिती मिळते, काय शिकायला मिळतं, या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. चित्र आणि एका ओळीत संदर्भ आणि अध्यायाचं नाव, खूप सुंदर संकल्पना आहे. मला प्रचंड आवडली. प्रत्येक वेळेस मी इथे जाईन, व्हिडिओ घेईन म्हणते, पण प्रत्येक वेळेस मला जमत नव्हतं. पण यावेळेस ते शक्य झालं, कारण गर्दी खूप जास्त प्रमाणात कमी झाली होती, कारण आम्ही खूप उशिरा गेलेलो होतो.
खूप सुंदर ठिकाण आहे. सुंदर म्हणण्यापेक्षा अगदी शांत, निवांत आणि भक्तिमय वातावरण असलेलं ठिकाण आहे. इथे तुम्ही जेव्हाही जाल तेव्हा भजन कीर्तन वगैरे चालू असतं. त्यामुळे तुम्ही पुण्याजवळ राहत असाल तर आवर्जून एकदा नक्की भेट द्या. भेट देण्यासारखंच ठिकाण आहे आणि दर्शनासाठी सारखं सुद्धा. मी स्वामी समर्थांची भरपूर सेवा करते, पण मला अजून स्वामींचं बोलवणं आलेलं नाही आहे. म्हणजे अक्कलकोटला जाण्याचा अजून माझा योग आलेला नाही आहे. पण दत्त महाराजांना मी भरपूर वेळा येऊन भेटून गेलेली आहे आणि दत्त महाराजच स्वामींचं स्वरूप आहेत असं समजून मी इथे दर्शनाला येत असते. भक्ती कोणत्याही देवाची करा, श्रद्धा कोणत्याही देवावर असू द्या, सगळे इथून तिथून सगळे देव सारखेच आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे स्वामींचं मला बोलवणं आलं नाही किंवा स्वामींच्या दर्शनाला मला जाता येत नाही या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा दत्त महाराज मला दर्शनाला बोलवत आहेत किंवा मला जाता येतं या गोष्टीचा मी विचार करते. आणि त्यापैकीच तुम्ही असेल की कुठेतरी दर्शनाला जायचं आहे. दर्शन म्हणजे मला असं वाटतं की फक्त ट्रीप, फिरणं, कुठेतरी खायला जाणं यापेक्षा कुठेतरी देवाला दर्शनाला जाणं ही गोष्ट आपल्या मुलांच्या संस्कारांमध्ये खूप.
कर्नाटकी गाणगा ग्रामे नित्य श्री गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गाणगा ग्रामी नित्य राहते श्री गुरुदेव दत्त.
भीमा वरदा संगमे स्नान करसे श्री गुरुदेव दत्त.
भीमा वरदा संगमे स्नान करसे श्री गुरुदेव दत्त.
करवीर ग्रामे भिक्षा मागसी श्री गुरुदेव दत्त.
करवीर ग्रामी भिक्षा मागसी.
त्यानंतर आरती वगैरे झाली. इथेच महाप्रसादासुद्धा कार्यक्रम असतो, म्हणजे प्रत्येक गुरुवारी आमटी भात वगैरे कोणी जे आणलेलं असेल ते सगळं प्रसादामध्ये असतं. त्यानंतर माऊलींचं इथे दर्शन होतं. त्यानंतर आम्ही महाप्रसाद घेतला, माऊलींचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे जरा वेळ थांबलो. बघू शकता अन्नछत्र किती मोठं आहे. तर आवर्जून एकदा नक्की भेट द्या. आजचा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम गुरुदेव दत्त ही कमेंट एकदा नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वामी सेवा करत रहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. Bye bye. ओम गुरुदेव दत्त.